नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील कविता मेंढी. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया. मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची ग मलईची. मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची ग मलईची. लुबुलुबु गवतात बागडते, लुबुलुबु गवतात बागडते, वाऱ्याच्या शेतात हुंदडते, वाऱ्याच्या शेतात हुंदडते. झुळझुळ झऱ्याचं पाणी पिते, झुळझुळ झऱ्याचं पाणी पिते, बेबे सुरात गाणे गाते, बेबे सुरात गाणे गाते. गळ्यात घालून बसते हात, गळ्यात घालून बसते हात, तिचेही गाणे माझ्या गळ्यात, तिचेही गाणे माझ्या गळ्यात. मऊ मऊ ठिपक्यांचे दाटे कळप, मऊ मऊ ठिपक्यांचे दाटे कळप, वेळ ही जाई झप झप झप, वेळ ही जाई झप झप झप.